डोंबिवलीतील एमआयडीसीतील नावाजलेली ती पोलीस वसाहत आजही भग्नावस्थेत. डोंबिवली एमआयडीसी विभागात 1990च्या दशकात पोलीस वसाहत तयार करण्यात आली होती. एमआयडीसीतील लोक पत्ता सांगताना पत्त्यामध्ये पोलीस वसाहतीचा आवर्जून उल्लेख करायचे. पोलीस वसाहतीत मोठमोठे नावाजलेले पोलीस अधिकारी त्यांच्या कुटुंबीयसोबत राहत होते. येथील नागरिक आणि पोलीस यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध होते. पोलीस नावातील धाक या कौटुंबिक संबंध जिव्हाळ्याचे झाले होते. पण करोना काळात असे काय घडले की एक एक करता सर्व पोलीस कुटुंबीय निघून गेले आणि आज पूर्ण पोलीस वसाहत भग्नावस्थेत शेवटचे क्षण मोजत आहे. या संदर्भात मानपाडा पोलीस वरिष्ठ अधिकारी विजय कादबाने यांच्याशी येथील नागरिकांनी भेटून पोलीस वसाहत निर्मनुष्य असल्याने कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, तसेच पोलीस खात्यावर कोणताही गालबोट लागू नये याबद्दल तिथे जाळी अथवा पत्रे ठोकून प्रवेश बंद करावा ही विनंती केली आहे. कारण इथे दारूच्या बाटल्यांचा खच पडला आहे, वसाहत मोकळी आहे, इथले कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी येथील नागरिक एकवटलेत आणि त्याला साथ देत आहे मनसेचे एमआयडीसी येथील विभाग प्रमुख संजय चव्हाण आणि सहकारी. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे डोंबिवली फास्टने. Bureau report, Dombivli fast.
ह्याची स्थापना वसाहतीची आपल्या 1990-91 पर्यंतमध्ये झाली. त्यानंतर कमीत कमी करोना काळापर्यंत कर्मचारी आणि साहेब म्हणजे त्यांचे वरिष्ठ अधिकारी इथे होते. पण त्यानंतर काय झालं काय असं कळलंच नाही की हळूहळू सर्व कुटुंबीय, पोलिसांची कुटुंबीय सर्व गेली आणि आता अशी अवकळ आलेली आहे. कारण ज्या वास्तूमध्ये आम्ही जेव्हा इथे MIDCत आलो तर आमच्या पत्त्यामध्ये आम्ही जेव्हा लोकांना पत्ता सांगायचो तर पोलीस क्वार्टर्स हे आम्ही त्याच्यात हे असायचं आमचं की पोलीस क्वार्टर्सच्या इकडे आम्हाला उतरायचं आहे, रिक्षावाले असतील वगैरे कोणी असतील. पण आज या वास्तूला पाहिल्यावर असं वाटतंय की फारच गंभीर आहे. आणि इथे आम्ही कदमाने साहेबांना या गोष्टीबद्दल सूचनासुद्धा म्हणजे दाखवलं सुद्धा. साहेब म्हटलं असं अशी परिस्थिती आहे आणि याच्यात काही अनुचित प्रकार किंवा कुठल्याही प्रकारचा काही गोष्टी घडू नये याच्याबद्दल काहीतरी करावे. तर त्यावर त्यांनी ते एकच सांगितलं की ते आम्ही जाळी किंवा पत्रे वगैरे ठोकून या गोष्टी आम्ही बंद करायचा प्रयत्न करू शकतो. तो केला जाणारच आहे आता, कारण याच्यात अनुचित प्रकार घडण्याचा प्रमाण खूपच होणार आहे. कारण उद्या दारूच्या बाटल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत आता, आणि अजून काही त्याच्या पुढच्या काही गोष्टी जर इथे घडल्या तर त्याला पोलिसांच्या कामाला फार मोठा त्रासदायक प्रकार होणार आहे आणि त्यांना गालबोट सुद्धा लागेल.
या ठिकाणी
एकच सांगेन, नागरिकांची एकच इच्छा आहे की ती पोलीस वसाहत जशी पहिली होती त्या परिस्थितीत जर झाली तर म्हणजे काय ते एक सुरक्षिततेची भावना MIDCच्या लोकांना भेटते. कारण ते पोलिसांची गस्त असते, जे येणं जाणं असतं, त्यामुळे एक सुरक्षितता आम्हाला फार मोठ्या प्रमाणात.